मित्रांनो, सरकारी Job चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघू शकता, के डी एम सी म्हणजेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका याचा रिझल्ट लागला आहे. कुठल्या पोस्टचा रिझल्ट लागला आहे बघू शकता. पोस्ट दिले आहे clerk, clerk चा रिझल्ट लागला आहे मित्रांनो, लिपिकचा. तर किती रिझल्ट लागला आहे, किती मार्क आले आहे ते बघूया. बघू शकता, इथं रोल नंबर दिला आहे. त्यानंतर इथं बघू शकता नाव दिलं आहे उमेदवाराचं. त्यानंतर बघू शकता इथं मार्क दिला आहे आफ्टर ऑब्जेक्शन रॉ स्कोर. त्यानंतर बघू शकता प्रो रेट मार्क दिला आहे. त्यानंतर बघू शकता आपलं नॉर्मलायझेशन होऊन मार्क दिला आहे. ही आपली खरी मार्क असणार आहे मित्रांनो, ह्यावर मेरिट ठरणार आहे. त्यानंतर बघूया आपण, हे बघू शकता जर आपलं नाव असेल ओपनचं किती मेरिट लागले आहे ते मी सांगणार आहे. तर ओपनसाठी बघू शकता सर्वसाधारणसाठी बारा जागा होत्या, तर तर बारा नंबरपर्यंत आपलं ओपनचं मेरिट जाणार आहे, म्हणजे इतकं जाणार आहे. हे नाव बघू शकता निकेश पाटील, निकेश पाटीलपर्यंत आपलं ओपनचं मेरिट जाणार आहे. एकूण बारा जागा होत्या. आणि मेरिट बघूया ओपनचं किती लागलं, एकशे अठ्ठ्याऐंशी मेरिट लागलं आहे मित्रांनो ओपनचं. त्यानंतर बघूया आपल्याला मेरिट बा दुसरं बघायचं असेल म्हणजे महिलांचं बघायचं असेल तर ह्याच्या खाली बारा नंबरच्या खाली जेवढ्या महिला दिसतात ह्यामध्ये नावामध्ये जेवढ्या महिला दिसतात मग त्या महिला महिलांना एकूण अकरा जागा होत्या. मग त्या अकरा महिला बघायच्या ओपनच्या, यामध्ये आपलं मेरिट काढता येईल मित्रांनो. दोनच प्रवर्ग प्रवर्गाचं मेरिट काढता येते, एक ओपन आणि एक महिला ओपनमधल्या, बाकीचं काढता येत नाही कारण कास्टनुसार दिलं नाही. डायरेक्ट आपली रॉ मार्क दिले आहे, नॉर्मलायझेशन नॉर्मलायझेशन होऊन किती मार्क येतील त्यावर दिले आहे मित्रांनो. त्यानुसार आपण हे रिझल्ट बघू शकता. जर आपण पेपर एक्झाम दिले असेल तर आपल्याला किती मार्क पडले आहे ते बघायचं असल्यावर आपल्याला इथं बघू शकता, सर्च केल्यानंतर आपलं नाव दिसेल, आपल्याला किती मार्क पडले आहे, आपलं नॉर्मलायझेशन होऊन किती मार्क पडले आहे हे सर्व दिसेल मित्रांनो. आणि बघूया आपला रिझल्ट बघू शकता, आत्ता हे बघू शकता प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट लागले आहे. त्यानंतर मेन लिस्ट लाग आहे, अजून दोन तीन दिवस जाणार आहे मित्रांनो. त्यानंतर आपण सगळ्या कास्टनुसार आपल्याला बघू शकता मेरिट लागणार आहे, आपल्या कास्ट माजी सैनिक ही सगळ्यानुसार मेरिट लागणार आहे मित्रांनो कास्टनुसार. त्यानंतर आपण बघूया, हे बघू शकता आपल्याला ही पी डी एफ बघायची असेल तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून पण बघू शकता. नाहीतर के डी एम सीची बघू शकता, डायरेक्ट साईटवर गेलं आपल्या तिथून पण डाउनलोड करता येईल मित्रांनो. clerk आणि स्टाफ नर्स या दोनच पदाचा आत्ता रिझल्ट लागला आहे, clerk आणि स्टाफ नर्स. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.